नमस्कार. अ, आज डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी, शिवाजी विद्यापीठातील बायोटेक्नॉलॉजी विभागामध्ये अ, माझे स्टुडंट अजय आडाते, की जे सीईओ ॲग्रिकॉस प्रायव्हेट लिमिटेडचे आहेत आणि एक ॲग्रिकल्चरल सायंटिस्ट म्हणून त्यांचं अ, असं म्हणायला काही हरकत नाही की भारतामध्येच नाही तर जगभरात सुद्धा नाव आहे. खास करून मी अजय अडातेंना माझ्या डिपार्टमेंटला एवढ्यासाठी बोलवले होतं, कारण शिवाजी विद्यापीठामध्ये भलेही जीव जैव तंत्रज्ञान आणि जीवरसायनशास्त्रासारखे आधुनिक विभाग जरी कार्यरत असतील तरी सुद्धा अ, शिक्षा अ, शेतकरी कुटुंबातील बरेच विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. आणि अ, ज्या पद्धतीचं एक ॲग्रिकल्चरल सायंटिस्ट म्हणून अजय अडातेंनी ज्या महाराष्ट्रभर किंवा भारतभर जे काम केलेलं आहे ते अतिशय मोठं आणि वाखाणण्यासारखं काम आहे. म्हणजे मला अभिमानानं हे सांगावं लागेल की बायोटेक्नॉलॉजी सारख्या विषयामध्ये शिक्षण घेतलेला एखादा विद्यार्थी आपल्या मातीसाठी आणि त्याच्या त्यातून येणाऱ्या पिकासाठी इतक्या वेगळ्या पद्धतीचा विचार करू शकतो आणि अ, आपल्या प्रगल्भ ज्ञानाचा शेतकऱ्यांना त्याच ज्ञानाचा उपयोग अगदी सोप्या भाषेमध्ये आणि त्यांचं पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी किंवा त्यांची मालाची गुणवत्ता वाढवण्यासाठी इतक्या सरळ साध्या सोप्या पद्धतीनं करू शकतो. आज मला मीही बाकी सगळं सोडून आज अजय अडातेच्या लेक्चरला सगळं एक आणि एक खडानखडा शब्द मी ऐकला, कारण आम्हालाही बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी कुठं कुठं लेक्चरला जावं लागतं. तर जे काही हे अजय आडातेंच्या बरोबर जी बाकीची एंटायर टीम त्यांची काम करते, तर त्यांना मला खरोखर मनापासून धन्यवाद द्यावासा वाटतो, कारण शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न इतक्या सोप्या पद्धतीनं हाताळणारा आणि अ, एवढा मोठा एक सायंटिस्ट म्हणून त्यांच्यासाठी काम करणारा हा विद्यार्थी हा माझ्या डिपार्टमेंटचा आहे. आणि त्यांनी वेळात वेळ काढून परत इथे येऊन सुद्धा त्यांच्या आत्ताच्या नजीकच्या काळातल्या जेवढ्या काही त्यांच्या कामाचा जो आढावा सांगितला त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि अजय आडाते आणि त्यांच्या टीमला माझ्या.